मृत्यू कोणाला कधी कुठं गाठेल याचा नेम नसतो. गोव्यातील एक व्यक्ती आपल्या भावजईला घेऊन वैद्यकीय उपचारासाठी पुण्याच्या इस्पितळात गेली होती. उपचार करून इस्पितळातून बाहेर पडल्यानंतर यमाच्या रूपात आलेल्या आलिशान कारनं त्यांच्या दुचाकीला जबरदस्त धडक दिली. यामध्ये दीर आणि भावजय यांचा तिथंच मृत्यू झाला. आशीर्वाद नागेश गोवेकर आणि रेश्मा रमेश गोवेकर अशी या मृतांची नावं आहेत. म्हापशाच्या शेळपे भागातील आशियाना इमारतीत राहणारा आशीर्वाद गोवेकर हा मूळचा कर्नाटकच्या कारवार जिल्ह्यातील आहे. दोन नोव्हेंबर रोजी तो वैद्यकीय उपचारासाठी पुण्यातील एअरफोर्सच्या ई सी एच इस्पितळात गेला होता. सोबत विधवा भावजय रेश्मा गोवेकर ही देखील होती. जाताना त्यांनी पुण्यातील नातेवाईकांची स्कूटर घेतली होती. उपचार झाल्यानंतर ते इस्पितळातून बाहेर आले. दुचाकी घेऊन नुकतीच येरवडे विमानतळ रस्त्यावर आले असता तिथंच अतिवेगानं आलेल्या आलिशान कारनं त्यांच्या दुचाकीला जबरदस्त धडक दिली. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना लगेच त्याच इस्पितळात भरती करण्यात आलं, पण उपचार सुरू असताना त्यांना मृत्यूनं गाठलं. या प्रकरणी येरवडा विमानतळ पोलिसांनी कार चालक अचलकुमार नरेंद्रकुमार प्रसाद याला रात्री अटक केली. दरम्यान रेश्मा यांच्या पतीचं दोन वर्षांपूर्वीच निधन झालं होतं. त्यांना दोन मुली आहेत. यातील एकीचं लग्न झालंय तर आशीर्वाद हा देखील विवाहित आहे. या अपघातामुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गोव्यातील अशाच घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.